रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? आज आपण बनवतोय नॉनव्हेज मटन. तर इथे मी मटन घेतलेले आहे बघा. आज आपण मटणाची भाजी बनवतो, तर त्याच्यासाठी मसाला काढून घेतलेला आहे मी इथे. इथे हा मसाला घेतलेला आहे. इथं घेतला आहे मी एसूर घेतलेला आहे. म्हणजे एसूर म्हणजे हरभऱ्याची डाळ, तांदूळ, बाजरी एकत्र करून दळून घेतलेले आहे. आणि त्याच्याच बरोबर आपण इथं धने भाजून घेतलेले आहेत, ते आपण फक्त धन्यामध्ये आधी शिजवून घेणार आहोत. आणि त्याच्यानंतर इथं बाकीचा मसाला घेतलेला आहे, खोबरं, कांदा आणि कोथिंबीर, आणि इथं घेतला अख्खा मसाला, आणि इथं करून घेतलेलं आहे थोडंसं आलं लसूण. तर आता आपण ते सगळं एकत्र करून मसाला करून घेऊया. हे आलं लसूणची पेस्ट आणि बाकीचे याच्यामध्ये आपण शिजायला टाकून देणार आहोत आधी, आणि हा मसाला पूर्ण एकत्र करून घेणार आहोत. आणि परतवण्यासाठी मी इथे एवढं कांदा चिरून घेतलेला आहे. आपण अशा प्रकारे भाजी बनवतोय का जशी कंदुरीला बनवतो अशी भाजी मटणाची आज होणार आहे. तर चला पातेल्याला मी बोर्ड घेते आणि चुलीवर भाजी बनवायची आज आपल्याला. आपण इथे ना पातेलं ठेवून घेतलं चुलीवर आणि कांदा पण परतून घेतला. बघा किती छान कांदा परतलेला आहे आपल्याला. आता त्याच्यात आपण आलं लसूण घालून घेऊया. आपल्याला आलं लसूण छान असं परतून झालेलं आहे. आता त्याच्यात आपण हे मसाले टाकून घेऊया. इथे घेतली मी लाल मिरची पावडर, थोडंसं हिंग, हळद, कोथिंबीर आणि मीठ पण घेतलेले लगेच, ते आपण सगळे याच्यात घालून देणार आहोत. आणि त्याचबरोबर लगेच आता मटण पण घालून घेऊया. त्याच्यात मटण चांगलं असं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, आता याच्यात घालून घेऊया आणि चांगलं परतून घेऊया ते. इथे मी धना पावडर घेतलेली भाजून मस्तपैकी. आता हे धना पावडरमध्ये खूप छान मटण शिजलं जातं. आता आपण एवढी धना पावडर टाकून घेऊया. कमी वाटी धना पावडर आहे तेवढी पण आपण याच्यात घालून घेतलेली आहे. आणि आता याच्यात गरम पाणी घालून घेऊया. इथं आता आपण गरम पाणी घालून घेऊया. आता याच्यात मस्तपैकी शिजून घेऊया. चुलीवर शिजवायचं आहे त्याच्यामुळे थोडासा टाईम लागेल. आता आपण हे चांगलं याला जवळजवळ अर्धा तास शिजायला लागणार आहे. तर याच्यात आपण थोडंसं आता सोडा घालून घेऊया. सोड्याने छान असं मटण शिजलं जातं. तर आता आपण डायरेक्ट शिजल्यानंतरच बघणार आहोत. झालेली आहे, मस्तपैकी शिजून झालेली आहे. आणि आता त्याच्यात आपण हा मसाला करेल घालून घेऊया. थोडंसं पाणी घालून घेऊया. आणि भाजीला एक चांगली आता मोठी उकळी घ्यायची आहे, म्हणजे मग आपल्याला भाजी रेडी आहे. तर चला आता एक भाजीला मस्त उकळी घेऊया. आपल्याला नॉनव्हेजची भाजी झालेली आहे. मटणाची भाजी बघा किती छान झालेली आहे. त्याच्यासोबत बाजरीची भाकर, कांदा, लिंबू. तर चला बघूया आता टेस्ट घेऊन कशी झाली. तर आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.